जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. नगरदेवळा येथे पत्रकार दिन व पोलीस दिनानिमित्त घेण्यात आला सत्कार समारंभ. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे आज दहा जानेवारी रोजी येथील सरदार एस के पवार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पोलीस स्थापना दिन सप्ताह व आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर याची जयंती पत्रकार दिन म्हणून साजरी करण्यात आली. सहा जानेवारी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा हा दिवस त्यांच्या विचारांचा, मूल्यांचा आणि निर्भीड पत्रकारितेच्या परंपरेचा पुनरुच्चार करतो. इसवी सन अठराशे बत्तीस साली दर्पण हे पहिले मराठी वर्तमानपत्र सुरू करून बाळशास्त्री जांभेकर यांनी समाजप्रबोधनाची मशाल पेटवली. त्या काळात ब्रिटिश राजवटीखाली असलेल्या भारतात सत्य मांडणे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हे धाडसाचे काम होते. मात्र जांभेकरांनी ज्ञान, विज्ञान, सामाजिक सुधारणा आणि राष्ट्रहित या विषयांना प्राधान्य देत पत्रकारितेला दिशा दिली. त्यांनी पत्रकारितेला केवळ बातम्यांचे माध्यम न ठेवता समाजशिक्षणाचे प्रभावी साधन बनवले. त्यांची आठवण म्हणून सहा जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. महाविद्यालयात झालेल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी ग्राम शिक्षण समितीचे मानद चिटणीस बापूसाहेब शिवनारायण जाधव अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामशिक्षण समितीचे संचालक दादासाहेब किशोर पाटील, आप्पासाहेब जगन्नाथ पाटील, तात्यासाहेब वामन पाटील, हाजी साहब अब्दुल गनी शेठ उपस्थित होते. सर्वप्रथम सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार श्री प्रकाशदादा जगताप, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री निवृत्ती मोरे, श्री संजय सोनार, श्री शैलेंद्र बिरारी, श्री सोनू परदेशी, अली रजा खान, फारुख शेख, श्री सौरव तोष्णीवल, वृत्तप्रभात प्रतिनिधी जावेद शाह, श्री अतुल भावसार यांचा सत्कार करण्यात आला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री निवृत्ती मोरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षकांविषयी आदर व्यक्त करून आपले जीवन प्रगतिशील कसे करावे याबाबत ज्ञानेश्वरीतील ओव्यांची उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य श्री किरण काटकर सर यांनी पोलीस व पत्रकार यांची समाजातील जबाबदारी विशद करताना त्यांच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब शिवनारायण जाधव यांनी सर्व पत्रकार बांधवांना तसेच पोलीस बांधवांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याचा गौरव केला. गावात व परिसरात सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी या दोघांची भूमिका महत्त्वाची आहे, असे गौरव उद्गार काढले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश you Pawar sir यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक श्री डी पी राजपूत सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज एनी टाइमसाठी जावेद शाह यांची रिपोर्ट.
अली राजा, भावसार बंधू आणि बिरारी आबा आणि जावेद भाई. आता एक आनंदाची बाब अशी आहे की पत्रकारांची संख्या आपल्याकडे बऱ्यापैकी चांगल्यापैकी वाढलेली आहे. सोशल मीडिया आलेला आहे आणि या सर्व माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या तयार करण्यात येत असतात आणि त्या माध्यमातून पत्रकार आपल्याकडे आता चांगल्या प्रकारे संख्या वाढून संघटित झालेले आहेत. या सर्व पत्रकार बांधवांना व उपस्थित मोरेदादा, पोलिसांचे प्रतिनिधी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व उपस्थित शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व सहकारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, आज आपण हे जे कार्यक्रम घेत असतो, हे कार्यक्रम घेण्याचं आपलं जे मुख्य कारण असतं, तर आपण नेहमी पोलिसांना मोरे.